राज्यातील नगर परिषदा आणि नगरपालिकांचे निकाल आज जाहीर झाले. भारतीय जनता पक्षाला आणि त्याचबरोबर महायुतीला घवघवीत यश मिळाल्याचं पाहायला मिळतं, तर कुठंतरी महाविकास आघाडीचं या निवडणुकीमध्ये मोठं पानिपत झालेलं आहे. यामागचं नेमकं कारण काय हेच आपण पत्रकार ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश्वर बिजले सर यांच्याकडनं समजून घेणार आहोत. सर, ज्या नगर परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या यामध्ये भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळाल्याचं पाहायला मिळतंय, या विजयामागचं कारण काय वाटतं?
एकतर महायुतीची गेले वर्षभर आता पूर्णपणे सत्ता राज्यात आहे. लोकसभेत आघाडी जरी जोरात जिंकली असली तरी विधानसभेत लाडक्या बहिणीच्या मदतीनं हे महायुतीचे तिन्ही पक्ष हे सव्वा दोनशे जागांपर्यंत निवडून आले. आत्ता जर नगरपालिकेतही बघितलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळपास सव्वा दोनशेच्या आसपास या तिन्ही पक्षांनी जागा मिळवलेल्या आहेत. त्यात भारतीय जनता पक्षानं देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व मंत्र्यांनी आपापल्या भागात ताकद लावली, बहुतेक ठिकाणी आमदारांनी ताकद लावली आणि त्यामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यातच लढाई आहे का काय अशा पद्धतीने ही नगरपालिकेची निवडणूक लढवली गेली. विकास महाविकास आघाडीतील एक हर्षवर्धन सपकाळ जर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सोडले तर कुठलेही मोठे नेते हे प्रचारासाठी उतरलेले नव्हते. त्यामुळं त्या तिन्ही पक्षाच्या मिळून पन्नासपेक्षाही आतच नगराध्यक्षपदाची जागा दिसून येत आहेत. त्यामध्ये काँग्रेसचं सत्तावीस ते तीसच्या दरम्यान काँग्रेसचे नगराध्यक्ष आलेत असं आत्ता चित्र आहे. त्यामुळे मुख्यत्वे भाजपने हा सगळा पूर्ण ताकद पणाला लावून ग्रामीण भागात आपला ताकद पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी त्यांना चाळीस ते पंचेचाळीस टक्के हे त्यांच्या बाजूने नगराध्यक्षपद आले असं आत्ता दिसून येतं.
सर, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची जर पाहिलं तर नेहमीच्या पद्धतीने जर पाहिलं तर युतीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या होत्या. या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी ते स्वबळावरती निवडणुका लढवल्या, पण चांगलं त्यांना यश मिळाल्याचं पाहायला मिळतं. यामागे काय कारण?
त्यात हे याचं दुसरं लक्षात घेतलं तर शिवसेना ज्यावेळी दोन गटात विभागली गेली त्यानंतर ग्रामीण भागातले बऱ्यापैकी आमदार हे एकनाथ शिंदेबरोबर होते आणि मुंबईत किंवा मुंबईच्या परिसरातला भाग उद्धव ठाकरेंकडे राहिला होता. विधानसभा निवडणुकीत आपल्याला तेच चित्र दिसलं की ग्रामीण भागातनं जिथं जिथं शिवसेना पूर्वी होती तो भाग एकनाथ शिंदे यांनी व्यापला आहे. एकनाथ शिंदे यांचं ते जे कर्तृत्व आहे तेच ह्या निवडणुकीत दिसून आलं. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे यांनी पूर्णपणे भाजपला अंगावर घेण्याचं धाडस दाखवलं. याचा फायदा असा झाला की साठच्या आसपास नगराध्यक्षपद हे त्यांच्याकडे आलेले आहेत. म्हणजे साठ जर आपण गृहीत धरलं तर वीस ते बावीस टक्के त्यांचा शेअर हा या नगराध्यक्षपदात नगरपालिका या निवडणुकीत आलेला दिसून येतोय आणि ही शिंदे या दृष्टीनं मोठी जमेची बाजू आहे. या तुलनेत उद्धव ठाकरेंकडे अर्धाच जागा नगराध्यक्षपदाच्या आलेल्या आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी कॉन्सन्ट्रेशन अजूनही मुंबईत आत्ता महापालिकेवर लक्ष केंद्रित केलंय. त्यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी ग्रामीण भागातल्या नगरपालिकांकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येतं. त्यात एक त्यांचे ज्या सात आठ जागा आल्या आहेत त्या सुद्धा स्थानिक लोकांच्या मदतीनं, काही जागा कोकणातल्या आल्या असतील पण स्थानिक त्यांचे विजय दिसत आहेत. त्यामुळे त्यांचा फारच या निवडणुकीत पानिपत झालेलं दिसून येत आहे.
सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं या निवडणुकीमध्ये चाळीस जागा, अर्थात अजित पवार यांच्या पक्षानं चाळीस जागा मिळवलेल्या आहेत. त्या तुलनेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला केवळ सात जागा मिळवता आलेल्या आहेत. याकडे कसं पाहता?
शरद पवार यांचे अनेक उमेदवार हे शेवटच्या टप्प्यामध्ये घड्याळाकडे गेले. मुळात राष्ट्रवादी दुभंगली आहे का नाही, का महापालिकेत एक यायची अशी चर्चा चालू आहे. यामुळे त्या दोघांनी परस्परांच्या विरोधात लढून आपली ताकद कमी करण्याच्या ऐवजी बऱ्यापैकी ताकद ही अजित पवारांच्या मागे उभी केली आहे असं एक चित्र चर्चेलं जात आहे. यामुळं त्याचा जो परिणाम झालेला आहे त्यात मुख्यत्वे मराठवाडा असेल किंवा पश्चिम MAHARASHTRA असेल या भागात अजित पवारांची काही भागात ताकद दिसून आली. कारण राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन्ही भाजपनं फोडल्यानंतर ते जर एकमेकांशी लढत राहिले असते तर भाजपचं यश आणखी वाढलं असतं. त्यामुळं शरद पवारांच्या राष्ट्रवादींनी फारसा काही प्रतिकार या निवडणुकीत केल्यास दिसून येत नाही. कारण पुणे आपण पुणे जिल्हा जरी बघितला तर सतरापैकी नऊ ते दहा ठिकाणी अजित पवार यांचे नगराध्यक्ष निवडून आले. पुण्यात त्यांनी स्वतःचं वर्चस्व कायम ठेवलं आहे. अशा वेळी शरद पवार गटाचं कोणीही निवडून आलेलं नाही. यामुळे ते दोन्ही पक्ष एक झालेत का काही स्थानिक पातळीवर असं आता चित्र आहे. त्यामुळं ते दोघं एक येत आहेत. या पुणे महापालिकेत किंवा अन्यत्रही आपण दोघांनी एकत्र महापालिका लढवावी अशी चर्चा त्यांची चालू झालेली आहे.
सर, दुसरी एक बाब पाहिली तर काँग्रेस पक्ष अनेक वर्ष केंद्रांवर केंद्रात सत्तेत होता, राज्यात सत्तेत होता. अनेक वेळा महापालिका असतील किंवा नगर परिषद, नगरपंचायतीमध्ये सुद्धा अनेक वर्ष काँग्रेस पक्षानं सत्ता उपभोगलेली आहे. परंतु या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला केवळ चौतीस जागांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. काँग्रेसची या निवडणुकीमध्ये अशी दयनीय अवस्था का झाली असं वाटतं?
काँग्रेसची गेल्या दोन दशकामध्ये तशी पडझड होत चाललेली आहे आणि आत्ता सुद्धा त्यांचं याला सतरा सतरा का वीस आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत. यामध्ये विदर्भाचा वाटा आहे. तरी त्यांच्या सत्तावीस अठ्ठावीस जागा येणं की त्यांचा कोणीही नेता फिरत नाही, अशा वेळी आर्थिक निधी खूप तुटपुंजा पडतो. अशा ह्याच्यात सुद्धा सत्तावीस ते तीस जागा आणणं हे काँग्रेसच्या दृष्टीनं यश मानेन असं मी म्हणेन. कारण दहा टक्के जागा जवळपास हे अजूनही त्यांनी स्वतः ताब्यात ठेवल्या आणि त्यामध्ये मुख्यत्वे स्थानिक आमदार आणि स्थानिक कार्यकर्ते यांच्या जीवावर त्यांनी स्वबळावर ह्या जागा निवडून आणलेल्या आहेत असं मला वाटतं.
सर, विदर्भामध्ये जर पाहिलं तर काँग्रेसला चांगलं यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पक्षाला त्या तुलनेमध्ये जास्त यश विदर्भामध्ये मिळालं नाही. विशेषतः चंद्रपूर सारखा भाग असेल त्या ठिकाणी सुद्धा काँग्रेसला चांगलं यश मिळाल्याचं पाहायला मिळतं. यामागे काय कारण?
चंद्रपूर जर भाग बघितला तर तिथं विरोधी पक्षनेते वडेट्टीवार आहेत आणि त्याचबरोबर तिथल्या ज्या खासदार आहेत धानोरकर, शिवसेनेचाही त्या भागात चांगला जोर होता. पूर्वी दोघेही मूळचे शिवसेनेचे होते, ते आता काँग्रेसमध्ये आलेले आहेत. अशामुळं त्या भागामध्ये मुनगंटीवारांचंही सध्याचं जर स्थान बघितलं भाजपमधलं तर मार्गदर्शक मंडळाकडे त्यांना पाठवल्यासारखं दिसतंय. त्यामुळे चंद्रपूर वगैरे हा जो भाग आहे इथं खासदारही त्यांचा आहे, विरोधी पक्षनेते असे दोन प्रमुख नेते त्यांच्याकडं काँग्रेसकडे आहेत. त्यामुळे काँग्रेसने त्या भागात आपली ताकद पणाला लावली असणार आणि त्या याच्यात त्यांनी तो जोर म्हणजे लोकसभा आणि विधानसभेचे निवडणुकीचे निकाल हे कायम त्यांनी पुढच्या टप्प्यातही ठेवलेले दिसून येत आहेत.
सर, तुम्ही अनेक वर्ष राजकीय बीट कव्हर करताय. भोर नगर परिषद, भोर नगर परिषदेमध्ये जर पाहिलं तर तिथं तिथं धक्कादायक निकाल लागलेला आहे सर. नगराध्यक्ष पदासाठी ज्यांनी अनेक वर्ष सत्ता उपभोगली ते संग्राम थोपटे भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प-, प्रवेश केला आणि त्यानंतर जर पाहिलं तर शंकर मांडेकर यांनी मोठी ताकद लावलेली होती. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आला.
राष्ट्रवादी पहिल्यापासूनच भोरमध्ये ही थोपटेंना आव्हान देत होते. थोपटे घराण्यांचं म्हणजे अनंतरावांचं आणि यांचं हे गेले पन्नास एक वर्ष त्या भोरमध्ये वर्चस्व आहे. अशा असताना शेवटच्या टप्प्यात संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये गेलं तरी मतदार हा थोडासा पुरोगामी विचाराचा किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा देणार आहे. तिथं मूळचं राष्ट्रवादी स्वतःचंही बलस्थान आहे, त्यामुळे ते शेवटच्या टप्प्यात सर्व मतदार भाजपकडे जाणं थोपटेंबरोबर गेले नाहीत, त्याचा जो फटका थोपटेंना बसलाय तो तेथील निवडणुकीत बसल्याचं दिसून येतं आपल्याला.
अ, सर, नांदेडमध्ये पाहिलं तर अनेक वर्ष अशोक चव्हाण जे की काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते होते, त्यांच्या घराण्याला काँग्रेस पक्षाने चार वेळा मुख्यमंत्री पद दिलेलं होतं. त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, राज्यसभेची खासदारकी मिळवली. आता या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर लोहा नगर परिषद जी आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून एकाच घरातले सहा उमेदवार देण्यात आलेले होते आणि त्या सहाही उमेदवारांचा पराभव झालेला आहे. कुठेतरी घराणेशाहीला कुठेतरी नाकारले असं वाटतं का यामागे?
नाही, या नगरपालिका किंवा ह्या ज्या निवडणुका असतात ह्या बऱ्यापैकी स्थानिक पातळीवरच्या असतात. आत्ता सुद्धा जर तुम्ही नगरसेवक पदाचे निकाल बघितले तर पन्नास मतांनी निवडून आला, शंभर मतांनी निवडून आला, दोनशे तीनशेच्या आत बाहेर निवडून येतात. तो ते गल्लीतलं राजकारण किंवा तिथलं स्थानिक राजकारण असतं, त्याला आपण पक्ष म्हणून पक्षाचा व्यापक म्हणून तो बघितला जाऊ नये. त्यांनी घरातलं दिलं म्हणजे तिथं भावकीचं गावात भावकीचं राजकारण असतं, एकाच भागातले उमेदवार दिले, त्याला इतर सगळे ताकदीने एकत्र आले आणि त्यांनी एकमेकाला हात दिला, त्यामुळे असे पराभव होतात. त्यामुळे घराणेशाही किंवा हे म्हणण्यापेक्षा एकत्र येणं लोकांनी आणि त्यांनी निवडणुकीत आपलं मतदान एकत्र करून जे दाखवलं ते लोह्यात दिसून आलं. पण हे बऱ्याच ठिकाणी असं दिसून येतं की ठिकठिकाणी जे आपण इंदापूरचा जर निकाल पाहिला तर गारटकर हे इतके दिवस राष्ट्रवादीत होते, पूर्वी तिथं भरत शाह हे स्थानिक त्यांनी ग दोघांनी एक निवडणुकीच्या आधी गट बदलले आणि दोनशे मतांनी सव्वाशे मतांनी गारटकरांचा पराभव झाला आणि भरत शाह निवडून आले. त्यामुळे ते इतके दिवस जे विरोधात होते त्यांनी विरोध एकमेकाला करून त्यांचं स्थानिक गणित काय आहे, कारण पंधरा वीस हजाराची मतदान हे टोटल मतदान होतं, त्यामुळे हे गणितावर तुम्ही राज्य किंवा याचं म्हणण्यापेक्षा ही कार्यकर्त्यांची असते, स्थानिक लोकांची निवडणूक असते, त्याचे परिणाम आपल्याला दिसून येतात.
सर, पंधरा जानेवारीला राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीच्या निकालाचा महापालिका निवडणुकींवरती कशा पद्धतीने परिणाम पडू शकतो?
मुळात महापालिका जर बघितलं म्हणजे शहरी मतदार बघितला तर तिथं भाजपचं वर्चस्व हे पूर्वापार दिसून येतं. म्हणजे पूर्वी महापालिकेच्या निवडणुका असतील, मुंबईत जर आपण शिवसेना धरली तरी उर्वरित दोन हजार सतरा निवडणुकीत जर आपण बघितलं तर बहुतेक आणि बऱ्याच ठिकाणी ह्या भाजपचा दबदबा आहे. भाजपचं दुसरं जे नवीन जी मेथड आहे, जी गुजरात मॉडेल म्हणून गुजरातला पहिल्यांदा अंमलात आली, ती अशी आहे की विरोधातला जो ताकदवान सक्षम उमेदवार आहे त्याला शेवटच्या टप्प्यात आपल्या गटात घ्यायचं आणि समोरच्यांवर मात करायची. दुसरी गोष्ट की चार नगरसेवकांचा प्रभाग केला आहे, त्याचा जो परिणाम होतोय तो निवडणूक पक्षीय पातळीवर जातो, यामुळं पक्षीय पातळीवर त्यांचं केडर हे भाजपचं चांगलं आहे, त्यामुळं महापालिका निवडणुकीतही भाजपचं वर्चस्व दिसेल असं मला आत्ता जाणवतं. फक्त मुंबईत मात्र शिवसेनेचे दोघं जण म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र येत आहेत, त्याचा निश्चित परिणाम ते दिसेल. तरी देखील भाजप यंदा पूर्ण ताकदीनं मुंबईत उतरेल असं दिसतं. बाकी बहुतेक ठिकाणी माझ्या मते भाजपचं वर्चस्व राहील असं मला वाटतं.
सर, हे ठाकरे बंधू जे एकत्र येत आहेत त्याचा कोणकोणत्या महापालिकांवरती परिणाम पडू शकतो?
मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये एकशे अडतीस मतदारसंघामध्ये मराठी मतदार जास्त आहेत. दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत, त्यांना काँग्रेसला बरोबर घ्यायची त्यांची इच्छा आहे, पण काँग्रेस स्वतंत्र लढत. आपण हे एकशे पंधरा जागा तुम्हाला एकशे चौदा जागा तुम्हाला विजयासाठी जिंकाव्या लागतील. चौऱ्याऐंशी जागा आहेत, म्हणजे भाजप तीसच जागा त्यांच्या मागं पडल्या, तर ते शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे निम्मे नगरसेवक एकनाथ शिंदेबरोबर गेलेले, त्यामुळं आता त्यांची युती होणार का, झाली तर मतदार कुठल्या बाजून जातील हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की समाजवादी पक्ष असेल, काँग्रेस असेल, त्यांचेही काही पॉकेट्स आहेत, ते जवळजवळ चाळीस पन्नास प्रभागामध्ये गेल्या वेळी निवडून आले होते, त्यामुळे त्या भागात त्यांचे एकमेकाशी भांडून तिथं भाजप निवडून येतं का त्याच पक्षाचे लोक परत निवडून येत आहेत हेही बघण्यासारखं ठरणार आहे. आणि शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यात जी लढाई होईल त्यामध्ये जर शिंदेंनी तीस पस्तीस जागा जिंकल्या तर भाजप शिवसेना तिथं सत्तेवर येईल, आणि जर शिंदेला रोखण्यात शिवसेना यशस्वी ठरली ठाकरे आणि राज ठाकरे जर दोघं यशस्वी ठरले आणि ते जर नव्वदच्या आसपास गेले तर त्यांची सत्ता येईल, असं आत्ता चित्र आहे. खूप अजून धूसर चित्र सगळीकडे आहे, कारण अजून महायुती किंवा महाविकास आघाडी यांचं चित्र अजून स्पष्ट होत आहे MAHARASHTRAतलं. ते या तीन चार दिवसात चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर राज्याचं सांगता येईल आपल्याला. पण तरी देखील भाजप हे सामदाम दंडभेद अशी पूर्ण ताकद वापरून MAHARASHTRAत नंबर एकची पार्टी महापालिकेत राहील असं मला वाटतं.
अ, अर्थात हे होते ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश्वर बिजले सर. आ- आता ज्या निवडणुका झाल्या नगरपालिका आणि नगर परिषदेच्या, त्यामध्ये जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाला अर्थात महायुतीला मोठे यश मिळालेलं होतं. हे यशामागचं नेमकं कारण काय आणि महाविकास आघाडीचा पराभव होण्यामागचं नेमकं कारण काय हे आपण त्यांच्याकडनं समजावून घेतलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.